Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत शहरात पोलीस आणि आरटीओ कडून रिक्षांवर कारवाई, 14 रिक्षाचालकांवर दंड, दीड लाख रुपये वसूल. कर्जत शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आरटीओ विभागाने पोलीस पथकासोबत अनधिकृत रिक्षांवर मोठी कारवाई केली आहे. आरटीओ अधिकारी कराळे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या पथकाच्या सहकार्याने ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत 14 रिक्षाचालकांवर नियमभंगासाठी कारवाई करत एकूण दीड लाख रुपयाचा दंड वसूल करण्यात आला. रिक्षाचालकांनी वाहतुकीस अडथळा ठरेल अशा प्रकारे वाहनांचा वापर टाळावा, अन्यथा अशा प्रकारच्या कारवाया सुरू राहतील असा इशारा देण्यात आला. कर्जत शहरातील नागरिकांनी वाहतूक कोंडीसह विविध समस्यांवर उपोषण केले होते. त्यावेळी आरटीओ अधिकारी कराळे यांनी तातडीने वाहतूक सुधारण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड, वाहतूक शाखेचे PI PSI Sunil Chavan, पोशी तिडके, बोराडे, कोरे आणि माळी यांच्या सहकार्याने ही कारवाई प्रभावीपणे राबवली गेली. ही कारवाई नागरिकांच्या वाहतुकीसाठी सकारात्मक ठरल्याची भावना व्यक्त होत आहे.